हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग. तर आम्ही आता एका ठिकाणी जात आहोत. तर जिथे जाणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला पहिले ट्रेनने मग बसचा असा प्रवास आहे. तर ट्रेन तर झाली आमच्या, आणि तर बसने आम्ही जात आहोत. आणि बाहेरचं वातावरण तुम्हाला सांगते की पाऊस होता, बट आम्ही जेव्हा आता निघालो होतो तेव्हा तरी थोडंसं वातावरण चांगलं होतं, बाहेरचं ऊन होतं थोडं. पावसाचं काही चिन्ह दिसले नाहीत आम्हाला, बट असं वाटत होतं की पाऊस येणार आहे. तर ठीक आहे. तर आम्ही जात आहोत Darsheelसाठी. तर आम्ही पोचलो आहोत इथे आणि ही आहे गणेश मूर्तीचे कार्यशाळा आहे, जी की स्वित्झर्लंडमधील मराठी लोकांनी बनवलेला आहे. हा ग्रुप आहे एक BMS म्हणून, म्हणजे बृहन महाराष्ट्र मंडळ म्हणून स्वित्झर्लंडचा मराठी लोकांचा ग्रुप आहे. तर यामध्ये 12 वर्षाच्या पुढे जी मुलं आहेत त्यांच्यासाठी होतं, मूर्ती बनवायची होती. तर ही जी मुलं आहेत ती 12 वर्षाच्या पुढची आहेत. तर इथे मुलांना एक दादा मूर्ती बनवायची कशी त्याची ट्रेनिंग देत आहेत. आणि ही जी माती, शाडूची माती त्यांनीच घेऊन आली होती. काहीच आपल्याला करायचं नव्हतं, फक्त रजिस्ट्रेशन करायचं होतं की मुलांचं काय एज आहे किंवा काय. तर इथे सगळी मुलं खूप छान मूर्त्या बनवत होत्या. प्रत्येकाची त्यांनी आपापल्या पद्धतीने मूर्ती बनवली होती. तर ते दादांनी एक मूर्ती घेऊन आले होते बनवून. आणि इथे Darsheel पण मूर्ती छान बनवतो. सगळीच मुलं छान बनवत आहेत. प्रत्येकजण आपापल्या छोट्या छोट्या हातांनी मस्त त्या मूर्तीला असं काय म्हणता येईल, एक छान रूप देत आहेत. तर ही एक मूर्ती आहे, ही बघा समोर ठेवलेली आहे. तर ही मूर्ती बघून त्यांना बनवायची होती आणि ते दादा शिकवत आहेत त्यांना. आणि ही मूर्ती ते दादा बनवून घेऊन आले होते. त्याला फक्त त्यांनी कलर केला नव्हता, सफेद कलर देऊन आणला होता. इथे 5च मुलं आहेत. मुली यावर्षी आलेल्या नाही आहेत, माहीत नाही काय काय कारण होतं. बट दरवर्षी मुलीसुद्धा असतात, खूप उत्साहाने मुलीसुद्धा भाग घेतात आणि मूर्त्या बनवतात छान छान. मुलं तेवढंच शिकतात. आणि ही Darsheelची मूर्ती आहे, Darsheelने बनवलेली. हा मी तुम्हाला फायनल लुक नंतर दाखवते त्याचं मूर्तीचं. तोपर्यंत मी तुम्हाला आता ना हा हॉल दाखवते. हॉल, घर, बंगलो असं म्हणता येईल. तर इथे सर्व काही आहे. हे वॉशरूम आहे, हा किचन आहे. किचनमध्ये सर्व भांडी आहेत. इथे आम्ही आता मस्त चहा केला, कॉफी केली, सगळं आहे. साखर, मीठ वीट सगळं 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 आहे. आणि छान जागा आहे, ऐसपैस जागा आहे. तिथे कार्यक्रम होतात खूप सारे, सगळ्या लोकांचे होतात, इंडियन्स जे तिथे राहतात, पण त्याला आधी बुक करावा लागतो आपल्याला. हे हॉल, असे हॉल्स भरपूर ठिकाणी आहेत, सहसा मिळत नाहीत. आणि इथे जायची तयारी चाललेली आहे. आणि जिथे मुलांनी ज्या मूर्त्या बनवल्या तो हा रूम होता, तो आता सगळं क्लीन केला आम्ही.
टेबल वगैरे सर्व क्लीन झालेलं आहे. आणि ह्या मागची जागा आहे, इथेसुद्धा ऐसपैस मोठी जागा आहे. इथे पण खाली पार्टी हॉल, खाली गार्डन वगैरे आहे मोठं असं. आणि ह्याला बुक करावं लागतं, तर आता पुढच्या वर्षीसाठी आत्ताच बुक करणार आहेत असं ते समजलं आहे आम्हाला. तर इथे खायला प्यायला ज्यूस वगैरे ते सर्व घेऊन आले होते. तर आता आम्ही चाललो घरी. घरी आलो तर गणपती बाप्पाला असंच आणत नाही, तर थोडंसं आनंदाने गणपती बाप्पा मोरया मोरया करत आम्ही घेऊन आलो. आणि म्हटलं आता थोडीशी आपण गणपतीची नजर वगैरे काढूया. तर मी करते की नाही मला माहीत नाही, बरोबर आहे, कधी पाहिलं नाही आहे कधी किंवा काय नाही आहे, बट मूर्ती Darshilने बनवली तर मला अशी वाटतं की असंच आपण आणलं आहे तर असंच नाही करायचं, त्याला व्यवस्थित थोडंसं धुमधडाका जसं आपल्याला जमेल तसं आम्ही करत होतो. आणि त्याची नजर वगैरे काढली आणि घरात आणली. त्याच्यानंतर घरी मूर्ती ठेवून मग आम्ही थोडंसं बाहेर जायचं होतं.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
<laughs> तर स्वयंपाक केला नव्हता, आता आम्ही आता बाहेर जातो.
माहीत नाही. सो आफ्टर गणपतीनंतर, गणपती झाल्यावर खायला आलोय. घरी गणपती ठेवला.
गणपती बनवल्यावर, बनवून झाल्यावर.
हा हा, गणपती बनवून घरी ठेवून आलो. आणि हा आहे मार्गारिटा ना, मार्गारिटा. आणि हा आमचा व्हेज पास्ता.
अल अराबियाटा.
काय?
अल अराबियाटा.
अल अलाबीटा.
भूक लागली, भूक, चला.
सो Darshilला घेतला मोबाईल, Samsung Galaxy S16.
माझे मोबाईल घरी पडले. तीन लोकांनी चार्ज होते.
तर मोबाईल घ्यायला आलो होतो, कपडे वगैरे घेतले, शॉपिंग झाली थोडीशी.
एकच कंडिशन आहे.
हां,
हम्म?
पडायचा एकदा तरी.
त्याच्यात एक पण गेम असेल नाही पाहिजे.
कोण बोललो?
नो गेम, नो गेम.
कोण बोललो?
मी
नाही.
घरी जाऊन ओपन करूया की इथेच?
नाही नाही, घरी जाऊन. अच्छा, उघडलं.
नाही, एवढंच आहे.
उघडच आहे.
सो आजपासून हा Darshilचा मोबाईल, कारण पहिली शाळा जवळ होती, मागे 1-2 मिनटावर जायचा, बट आता तो ट्रामने जातो, दुसरीकडे जातो सेवन्थला. त्याच्यामुळे तो कधी पोचला कधी निघाला ह्याच्यासाठी मला कॉल करावे लागतात. प्लस व्हॉट्सअप नंबरसुद्धा मुलांचे त्याचे वेगळे आहेत, त्याच्यामुळे त्याच्या हातात एक मोबाईल हवाच आहे. म्हणून सांगितलं त्यांनी आधीच की नो गेम्स, बट त्याच्यात ऑलरेडी गेम तो घेणार आहे हे मला माहिती आहे. आणि घरी आल्यावर हा इथे त्याला फायनल लुक देतो आहे आपल्या गणपती बाप्पाला, छान कलर वगैरे जे सुकलेला होता ते करत बसले आहे. आणि इथे त्यांनी भारती सिंगचा व्हिडिओ लावतो, कारण त्याला हे भारती सिंगचे व्हिडिओ खूप आवडतात. बघत बघत तो काम करतो आहे त्याचं. आणि ह्या मूर्ती कशी बनते हे मी तुम्हाला दाखवते आता. आणि नक्की सांगा मूर्ती आवडली तर.